मी Ramdas Sampat Mane, N H four highway आणि कृष्णा नदी या दोन्हीच्या मध्ये आमचं एक छोटंसं गाव हनुमानवाडी गाव हे वसलेलं आहे. चारी बाजूने ऊसाची शेती असल्यामुळे निसर्गरम्य वातावरण आहे. आत्तापर्यंतचं लाईट बिल कमीत कमी बाराशे किंवा पंधराशे किंवा दोन हजार असं प्रत्येक महिन्याला बिल येत. ते बिल कमी कसं व्हावं ही प्रत्येकाची इच्छा असते. मी एक आर्मीमध्ये इलेक्ट्रिकल मेकॅनिकल इंजिनियर ह्या ग्रुपमध्ये असल्यामुळे सोलर बसवण्याचं माझ्या मनामध्ये कमीत कमी दोन वर्ष आधीपासूनच चालू होतं. राहुल साहेबांना कॉन्टॅक्ट करून सर्वात प्रथम घरावर सोलरचा प्रोजेक्ट बसवण्यासाठी त्यांना मी फोन करून विचारले होते. सुट्टीला आल्यानंतर त्यांना भेटलो आणि त्याच्याबद्दल आणखीन माहिती घेतली. माहिती घेतल्यामुळे आणखीन मला त्यातून ज्ञान भेटले. एक ते दीड महिन्यामध्ये प्रोजेक्ट पूर्ण करून दिला आणि पी एम सौर ऊर्जा ह्या उपक्रमातून आम्ही दोन किलोवॉटचा प्रोजेक्ट केला. साठ हजार रुपये सबसिडी एका महिन्याच्या आतमध्ये आम्हाला मिळाली. पहिलं आपलं इलेक्ट्रिसिटी कशी तयार व्हायची, कोळशाने म्हणा, प्रदूषण वगैरे चालू होतं. पण ह्या स्वयंऊर्जा सोलर सिस्टीममुळं प्रदूषणाचा एकही टक्का नाही आणि ह्याच्यामुळे आपल्या निसर्गावर कोणताही परिणाम नाही. निसर्गाला त्याचा फायदाही फायदा आहे.